जय हिंद मित्रांनो, कशा आहेत सगळे? आज विचार करत असतील सरांनी बॅट आणलंय, क्रिकेट खेळायचा मूड आहे का काय? तर मित्रांनो, आपल्याला या बॅटीने सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारायचे आहेत आणि असे सहा सिक्स मारायचे आहेत ज्याच्यामुळे तुमचा जो प्रॉब्लेम आहे ना, जो तुम्ही मला सांगितलेला ना, जो आपला थंबनेलला आहे की सर Revision होत नाही, तर असे सहा पॉईंट आणलेले आहेत. या सहा पॉईंटला छक्कात लावायचं आहे आपल्याला. सगळे सहाच्या सहा सिक्स गेले पाहिजे, युवराज सिंगने मारलेले तसे. असे एकूण एक छक्के लावायचे आहेत की आज तुमची ही जी समस्या आहे की बाबा सर Revision होत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, ते कायमस्वरूपी मिटणार आहेत. तर समजून घेऊया की ते सहा पॉईंट काय आहेत. क्रिकेट येतं ना खेळता? हां, नाही येत असेल तर शिका, कारण हे आपल्याला करायचं ना, तर करावं लागेल. चला तर सुरुवात करूया. तर पहिला सिक्स आहे संकल्पनात्मक अभ्यास. मित्रांनो, संकल्पनात्मक अभ्यास ह्याचा अर्थ बऱ्याच लोकांना कळत नाही. सर संकल्पना म्हणजे काय? तर मित्रांनो बघा, संकल्पना म्हणजे काय, तर एखादी गोष्ट रट्टा न मारणे, समजून घेणे. तुम्ही काय करताय माहिती आहे का, बरेचसे प्रश्न तुम्ही वाचून घेतायत, बरेचसे मुद्दे वाचून घेतायत, बरेचशी पुस्तकं वाचून घेतायत, पण त्यांना तुम्ही समजून घेत नाहीत आणि समजून न घेतल्यामुळे त्या गोष्टी तुमच्या दीर्घकाळ लक्षात राहत नाही. जर तुम्हाला मी सांगितलं की बाबा अमुक अमुक तुम्हाला ठिकाणी पोचायचं आहे, तर त्याला असं जावं लागेल, असं जावं लागेल, तसं जावं लागेल, इथून तिथून असं तसं तसं तसं, असं जर मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजावलं ना तर तुम्ही बरोबर तिकडे जाणार. आणि तुम्ही जर वाचलं ना की हां बाबा हे असं असं जायचं असते आणि समजलं नाही ना, तर शंभर टक्के तुम्ही फसणार, कुठेतरी चुकीच्या मार्गाला जाणार. म्हणून जे काही तुम्ही वाचताय किंवा जे काय अभ्यास करताय, सर्वात आधी क्रमप्राप्त ठरते ती गोष्ट समजून घेणे, न की रट्टा मारणे. रट्टा पण मारायचा आहे. काही गोष्टी अशा आहेत ज्या समजत नाहीत किंवा त्या कोणीतरी समजवणारा नसतो किंवा त्या समजल्या जाऊ शकत नाहीत, अशा गोष्टी रट्टा मारायच्यात. पण त्यांचा जो पर्सेंटेज आहे तो वीस ते तीस पर्सेंटच असला पाहिजे. बाकी सत्तर टक्के ते ऐंशी टक्के अभ्यास हा तुम्हाला समजूनच घ्यायचा आहे. चला, दुसरा बॉल आपल्याला गुगली आलेला आहे, घटकनिहाय एम सी क्यू प्रॅक्टिस. ह्याला तर तुम्हाला तगडा सिक्स मारायचा आहे, ह्याला एकशे दहा मीटरपर्यंत पोचवायचं आहे. का? कारण हा अत्यंत महत्त्वाचा रोल निभवतो तुमच्या अभ्यासामध्ये. जेव्हा तुम्ही संकल्पनात्मक अभ्यास करताय, फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही पंधरा दिवस एखादा टॉपिक घेतलेला आहे, समजा आपण भूगोलाचा टॉपिक घेऊ आणि तुम्ही काय करताय, पंधरा दिवसापासून भूगोल वाचताय. मग तुम्हाला काय करायचं आहे, जे काय तुम्ही समजून बुजून किंवा जो काय पार्ट रट्टा मारायचा आहे तो रट्टा मारून सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या घटकांच्या आधारावर तुम्हाला एम सी क्यू प्रॅक्टिस करायची आहे. ओके, फॉर एक्झाम्पल समजा नदीचा भाग असेल तर तुम्ही सगळ्या नद्या वाचल्या, महाराष्ट्रातल्या असतील, भारतातल्या असतील, जगातल्या असतील, तुम्हाला त्याच्यातल्यावर धरणं, प्रकल्प, लांबी, रुंदी, स्पेशल काय आहे का, स्पेशल काय ओळख आहे का, हे सगळं वाचल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या घटकावर तुम्हाला एम सी क्यू प्रॅक्टिस करायचे आहे. कारण एम सी क्यू प्रॅक्टिस केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, जे काय आपल्याला वाचल्यातलं जे काय राहिलेलं आहे किंवा आपण जे काय वाचलेलं आहे त्याच्या आधारावर पोलीस भरतीला प्रश्न कसे येतात ही आपल्याला एकदम क्लिअर होते. आणि ह्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपली जी ग्रास्पिंग पॉवर आहे ना ती ऑटोमॅटिकली वाढते. मग आपल्याला समजायला लागते की हां बाबा मी हे हे प्रश्न सोडवतो, हे भरतीचे प्रश्न आहेत आणि मी जे काय वाचलेलं आहे ते त्याच्या आधारावर तसेच प्रश्न विचारले जात आहेत, भविष्यात असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि अशामुळे आपली ग्रास्पिंग पॉवर वाढते आणि आपला जो काय आपण अभ्यास करतो तो लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला हेल्पफुल ठरतो. ओके, तिसरा पॉईंट आहे लिंकिंग स्टडी. आता लिंकिंग स्टडी काय, तर मित्रांनो बघा, जे तुम्ही काही वाचलेलं आहेत, ओके, आणि इथे घटकनिहाय जेव्हा तुम्ही एम सी क्यू प्रॅक्टिस करताय ना तेव्हा बरेचसे प्रश्न तुम्हाला नवीन भेटतात आणि काहीतरी आपल्याकडून वाचण्यात राहिलेले असतात ते सुद्धा तुम्हाला इकडे मिळतात. मग तुम्हाला काय करायचं आहे, त्यांचा लिंक लावायचा आहे. अरे बाबा हे हे मी असं असं वाचलेलं, फॉर एक्झाम्पल मी गंगा नदीचं असं असं पॉईंट वाचलेलं, हां मग मला ते एम सी क्यूमध्ये हे हे समजलं, ह्याला म्हणतात लिंकिंग अभ्यास. तुम्हाला काय करायचं आहे, एम सी क्यूला संकल्पनाशी लिंक करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही लिंकिंग अभ्यास करता ऑटोमॅटिकली तुमच्या अभ्यासात आवड निर्माण होते. आवड गोडी निर्माण झाल्यामुळे जे तुम्ही काय वाचताय ते जास्तीत जास्त लक्षात राहते, कारण त्यांना तुम्हाला इंटरेस्ट येत जातो त्यामध्ये. कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्टमध्ये इंटरेस्ट आला ना की मग आपल्याला त्या गोष्टी करायलासुद्धा वाटते आणि त्या गोष्टी आपल्याला होतात आणि लक्षात राहतात. आणि इंटरेस्ट गेला ना की मी तुम्ही कितीही एफर्ट टाका काहीही होत नाही. ओके, मग लिंकिंग अभ्यास अशा प्रकारे. लिंकिंग अभ्यास अजून एक प्र प्रकारे देखील होतो, तो आहे जी डी. जी डी म्हणजे ग्रुप डिस्कशन, म्हणजेच काय, ग्रुप चर्चा. आता तुम्ही जे काही अभ्यास केलेला आहेत या तीन घटकांवर, म्हणजे तुम्ही संकल्पना समजून घेतलेला आहे, त्याच्यावर घटकनिहाय तुम्ही practice M C Q practice केलेली आहे, या या दोघांमधून तुम्ही लिंक अभ्यास केलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, सप्ताहातून एकदा किंवा तुमचं जेव्हा जेव्हा जे जे घटक वाचून होईल तेव्हा तेव्हा, असं गरजेचं नाही की संडेलाच ते ग्रुप डिस्कशन केलं पाहिजे किंवा अमुकच दिवशी, असं नाही आहे. तुमचे जर कोणी चार पाच मित्र असतील ते जेव्हा फ्री होतील, जेव्हा सगळ्यांचा अभ्यास होईल, जेव्हा एखादा तुम्ही दिलेला टार्गेट पूर्ण होईल तेव्हा भेटा. एक दोन तासाची गोष्ट असते, एक दोन तासात ग्रुप डिस्कशन खूप होते, दिवसभर तुम्हाला बसायचं नाही आहे. ओके, तर तुम्ही ग्रुप डिस्कशनमध्ये तोच पॉईंट घ्या आणि ग्रुप डिस्कशनमध्ये तुम्हाला सांगतो सगळ्यांचं जो लक्ष आहे तो सेम असलं पाहिजे, नाही तर तो वाचतोय भूगोल, तो वाचतोय इतिहास, हा वाचतोय सायन्स, असं करू नका. नाही तर मग अशामुळे काय होतं, तुमचं लिंक लागत नाही, लिंक जुळत नाही. ओके, मग सगळ्यांनी एकच विषय घेतला आणि त्यावर डिस्कशन केलं ना तर मग काय होतं माहिती आहे का, ह्या तिघांमुळे जे काही राहिलेलं आहे ते देखील इथे मिळते आणि इथे मिळाल्यामुळे तुम्हाला काय होते, मेकिंग नोट्स. मग तुम्हाला काय करायचं आहे, ह्या सगळ्यांच्या आधारावर नोट्स तयार करायच्यात. बरेचसे लोक मला हे पण सांगतात की सर आम्ही नोट्स कसे तयार करायचे. नोट्स मित्रांनो हेच तयार करायचे. तुम्ही काय करताय, भरमसाठ सगळं लिहायला तयार करताय, तसं करायचं नाही. ऑलरेडी सगळं पुस्तकामध्ये आहे, मग तुम्ही काय एक्स्ट्रा कामगिरी करताय ते त्याचं काही व्हॅल्यूच नाही. ओके, ते झिरो आहे, ते अगदी टाईम वेस्ट आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे चार जेव्हा तुम्ही करता ना, या चारच्या आधारावर जे काय आपल्याकडून सुटते किंवा जे काय लक्षात ठेवणं गरजेचं असते किंवा त्याची अजून काहीतरी लिंक लागते, त्याची अजून काहीतरी माहिती मिळते, ती तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या एका पेजवर लिहून काढायचे. एक शंभर पानी वही बनवा, दोनशे पानी वही बनवा किंवा पेजेस ॲड करा. मी पेजेस ॲड करायचो आणि मी काय करायचो, ते नोट्स तिकडे लिंक करायचो की बाबा हां मी असं असं एखादा घटक वाचला होता, त्या घटकावर मी एम सी क्यू प्रॅक्टिस केली होती, त्या एम सी क्यूला लिंक लावण्याचा मी प्रयत्न केला होता, मग त्याच्यावर मी ग्रुप डिस्कशन केलं होतं. ग्रुप डिस्कशनमध्ये काय होते, एखादी एखादी गोष्ट ह्याला एका मित्राला जास्त माहीत असते, त्याला वेगळं काहीतरी माहीत असते, त्यांनी काहीतरी वेगळं वाचलेलं असते, कारण काही काही लोकं वेगवेगळी पुस्तकं पण हा यूज करत असतात. मग त्या सगळ्यामधून हे सगळ्या गोष्टी एका ठिकाणी येतात आणि मग त्याच्यातून एक नोट्स क्रिएट केले जाऊ शकते. ओके, तर मग नोट्स मेकिंग कसे करायचे हा मुद्दा देखील इथे स्पष्ट झाला. आता हे पाच मुद्दे झाल्याच्या नंतर तुम्हाला हॅट्रिक मारायचे आहे. आता तुम्ही पाच सिक्स मारलेत, आता तुम्हाला हॅट्रिक मारायचे तरच तुमचं नाव बनेल छे बॉल में छे सिक्स. मग त्यासाठी तुम्हाला करावा लागेल सहावा जो आहे तो एकदम व्यवस्थितरित्या, मग तो आहे रिकॉल. एव्हरीथिंग रिकॉल. रिकॉल म्हणजे काय? आता बघा काय होतं, तुम्ही पंधरा दिवस एखादा विषय घेतला, एखादा विषयाचा अभ्यास केला, आता पंधरा दिवसानंतर तुम्हाला विषय चेंज करावा लागणार आहे. पंधरा दिवस असेल, वीस दिवस असेल, जसं तुम्ही तुमचं टाईम अलॉट करता तशा प्रकारे. मी पंधरा दिवस म्हणतो कारण मी पंधरा दिवस यूज करायचो. तर पंधरा दिवसानंतर किंवा वीस दिवसानंतर किंवा तुमच्या टाईम ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही जेव्हा वेगळा विषय बदलताय तेव्हा वेगळा विषय बदलल्यानंतर त्या सगळ्या गोष्टीचा विसर होतो, विसर होतो. तुम्ही कितीही व्यवस्थित करा, विसर पडणारच, कारण तुम्ही एक नवीन चॅप्टर चालू केलेलं आहे आणि त्या नवीन गोष्टी परत तुम्हाला ह्या सगळ्या प्रकारे त्या नवीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. मग जुन्या गोष्टी हळूहळू विसरतात. मग परत पंधरा दिवसानंतर तिसरा विषय घेतात, परत पंधरा दिवसानंतर चौथा विषय घेतात आणि मागलं सगळं विसरत जातात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक पंधरा दिवसानंतर एक रिकॉल द्यायचा आहे. आता हा रिकॉल कसला असतो माहिती आहे का? तुम्हाला सगळं ए टू झेड वाचायचं नाही, कारण तेवढा टाईम नाही आहे. कारण पंधरा दिवसामध्ये तुम्ही भरमसाठ अभ्यास केलेला असतो, सगळं पुस्तक ऑलमोस्ट वाचून काढलेलं असतो, तर एवढं सगळं वाचणं शक्य नाही आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, हे जे तुम्ही लिंक केलेले का, हे लिंक केलेले किंवा तुम्ही नोट्स क्रिएट केलेले, त्या गोष्टी वाचायच्या. आणि सगळ्यांवर एक नजर घालायची आहे. हे केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, कमी काळामध्ये आपण जास्तीत जास्त गोष्टी नजरेखालून घालतो आणि त्या गोष्टी आपण लक्षात ठेवतो. अरे हां, मी हे हे वाचलं होतं, मला हे ही गोष्टची हे हे समजलं नव्हतं आणि मग हे घटक न्यायामध्ये मी काहीतरी नवीनच काहीतरी प्रश्न पण बघितला होता, त्याचा मी लिंक केला होता आणि त्याची एक नोट्स क्रिएट केली होती. ग्रुप चर्चेमधून मला एक नवीन बाब माहीत पडली होती. आणि मग ह्या सगळ्यांवर तुम्हाला एक रिकॉल करायचं आहे जेव्हा तुम्ही न्यू चॅप्टर करणार त्याच्या आधी. अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला, माझी शाश्वती आहे मित्रांनो, मी शाश्वतीच घेतो, कारण असे पॉईंट तुम्हाला कोणी सांगत नाही आणि कोणी सांगणारही नाही. ओके, तेव्हा माझी शाश्वती आहे की तुम्ही जर या पाच प्रकारातून जर व्यवस्थितरित्या गेल्या आणि सहावा प्रकार रिकॉल केला तर कितीही काही होऊ द्या, तुमचं बेस्ट ऑफ बेस्ट Revision होईल. तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये त्या सगळ्या गोष्टी आठवतील आणि तुम्हाला त्या बाबींचा कधीही विसर पडणार नाही. ओके, तर अशा प्रकारे अभ्यास करा आणि आपल्या DEAR POLICE चॅनलला फॉलो करा, शेअर करा. तुमचं खूप प्रेम मिळते मित्रांनो, खूप चांगलं प्रतिसाद मिळते आणि तुमचा प्रतिसाद ही माझी नेहमी हिंमत वाढवतोय आणि मी तुमच्यासाठी एक डेडिकेटली काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो ज्याचा फायदा तुम्हाला व्यवस्थितरित्या व्हावा. हे आत्मसात केल्यामुळे तुमच्यामध्ये खूप सारे बदल घडताना मी स्वतः पाहिलेले आहेत. बऱ्याच लोकांचा अभ्यास खूप वीक होता किंवा प्रॅक्टिस खूप वीक होती, परंतु माझ्या ह्या सगळ्या मुद्द्यांच्या आधारावर किंवा मी जे काही व्हिडिओमार्फत करतोय त्या आधारावर तुमचे बरेचसे सुधारणा झालेल्या मी दिसते आणि मला ते समजते. तर मित्रांनो, जास्तीत जास्त ग्रामीण भागापर्यंत पोहोचावा हीच माझी इच्छा आहे, हेच माझं मानस आहे आणि हे मानस पूर्ण करण्यासाठी मला तुमची मदत पाहिजे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये किंवा इतरेतर मित्रांना तुम्हाला ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचे. हेच तुमच्याकडून मला एक गिफ्ट आहे असं मी समजेल. Thank you. काही अडत असेल तर मला मेसेज करा, आपण डिस्कस करू. जय हिंद.